वाघळी येथे विविध कार्यकारी सहकारी सोसायटी यांची वार्षिक सर्वसाधारण सभा खेडीमेडीच्या वातावरणात संपन्न. चेअरमन दादाभाऊ माळी यांनी केले सर्व सभासदांना अन्नदान. वाघळी, तालुका चाळीसगाव. विविध कार्यकारी सहकारी सोसायटी वाघळी सामिलगाव डांबरून आयोजित सर्व सभासदांची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेचे अध्यक्ष सोसायटीचे चेअरमन दादाभाऊ माळी यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. या प्रसंगी वाघळी गावातील विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात पोपट तात्या भोळे, अविनाश सूर्यवंशी, अभयदादा सोनवणे तसेच सर्व आजी माजी सरपंच, आजी माजी चेअरमन तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. या सभेत संस्थेची होणारी प्रगती, संस्थेने राबविलेल्या वर्षभरातील विविध उपक्रम तसेच शेतकऱ्यांच्या हितासाठी दिला जाणारा डिव्हिडंड या संदर्भात साधक बाधक चर्चा करण्यात आल्या. तसेच नवीन बांधकामासंदर्भात देखील सर्व शेतकऱ्यांनी उपाययोजना सुचवून संचालक मंडळांनी सर्व सूचनांचा स्वीकार करून सुधारणा करण्याचे आश्वासन दिले. यापुढे भविष्यात देखील अशाच प्रकारचे शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्व निर्णय घेतले जातील, असे प्रतिपादन या प्रसंगी चेअरमन दादाभाऊ माळी यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन संस्थेचे सेक्रेटरी भैयासाहेब महेश शेवाळे यांनी केले, तर आभार व्हाईस चेअरमन सुभाष खैरे यांनी मानले. सर्व कार्यक्रम संपल्यानंतर चेअरमन दादाभाऊ माळी यांनी सर्व सभासदांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम अन्नदान रूपाने दिला. त्यात डाळभात, बट्टी, डांगरची भाजी आणि शिरा या पदार्थांचा समावेश होता. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवाजी पाटील, उमेश भोळे, अमोल पाटील तसेच सर्व संचालक मंडळ यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.